आहे या ठिकाणी महाप्रवेश केला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही आणि त्या ठिकाणी आमची पौर्णिमा दरेताई आमचे पावडे भाऊ या सगळ्यांचे विशेष मेहनत याच्यासाठी आहे यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आमच्या सगळ्यांचे लाडके देवा भाऊ आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष भरतजी आणि संपूर्ण टीम आज खासदार सुद्धा इथं हेमंतजी सवराय आज आमदार सुद्धा साहेब आमच्या या ठिकाणी आहेत या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला आहे मला आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या मंत्री या त्या ठिकाणी मेघनाताई बोर्डीकर सुद्धा येऊन गेल्या आणि खरं मंत्री झाल्यानंतर पहिला दौरा शासकीय दौरा आपण ज्यांना म्हणून तो दौरा त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये लावला आणि तिथे जाऊन सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला देवाभाऊ सुद्धा किती संवेदनशील आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वर्षाची सुरुवात गडचिरोली सारख्या ठिकाणी आदिवासी बांधवांसोबत सुरुवात केली सत्तर वर्ष ज्या भागात बस कधी गेली नव्हती त्या ठिकाणी बस देण्याचं काम हे आमच्या देवाभाऊने भाऊंनी केलंय किती नक्षलवाद संपवायचं काम हे देवाभाऊंच्या माध्यमातून राज्य सरकार त्या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळेच या नेतृत्वावर या पक्षावरती विश्वास असलेल्या आज माझ्या जवळपास 1250 भगिनी आकडा तुम्हाला अगदी जबाबदारीने मी सांगते कारण ते पूर्णिमा आणि तरेताई उभी आहे आणि पौर्णिमा आणि तरेताईंनी मला हे सांगितलंय चित्राताई ये तो सिर्फ ट्रेलर है अभी पूरी पिक्चर बाकी है कारण मोदी सरकारचा आणि देवाभाऊच्या सरकारच्या सगळ्या योजना या गाव खेड्यापर्यंत पोहोचल्या आहेत त्या ठिकाणी आणि त्याचा लाभ हा महिलांना होत एकमेव अशी पार्टी असेल की त्या ठिकाणी वुमन सेंट्रिक योजना महिलांना केंद्रभागी ठेवून केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या आयुष्यामध्ये हास्य फुलवायचं काम त्यांच्या आयुष्यात आनंद देण्याचं काम जर कोण करत असेल त्या पार्टीचं नाव भारतीय जनता पार्टी आहे मला अभिमान आहे आमच्या नेत्यांचा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ नेहमी मला सांगतात चित्रातही भाषणाने पोट भरत नाही भगिनींच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि त्या अनुसार आज बचत गटाच्या माध्यमातून मोठी चळवळ ही त्या ठिकाणी चालू शकते अ मोदीजींनी तर एक लाख कोटी रुपये हे फक्त बचत गटांसाठी त्या ठिकाणी दिले राज्य सरकार सुद्धा मागे नाहीये एक प्रश्न आमच्या पौर्णिमाने मांडला की गेली कित्येक वर्ष एक एक दोन दोन किलोमीटर पाणी आणायला जावं लागतं मोदीजींनी सांगितलं जल जीवन मिशन नल नल और नाल में हवा पाणी होगा येणाऱ्या दिवसामध्ये डोक्यावरचे अंडे जाणार आहे अकरा कोटी त्या ठिकाणी लखपती दिदी बनवण्याचा संकल्प मोदीजींनी केलाय त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या महाराष्ट्राच्या भगिनी या मोठ्या संख्येने असतील एवढं मोठं आशादायक आणि त्या ठिकाणी आपण म्हणू यशस्वी चित्र हे महिलांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे त्यामुळे महिला विचारतात भाजपामध्ये नाही जायचं तर कुठे जायचं आणि म्हणून माझ्या सगळ्या मैत्रिणींचं मी या ठिकाणी आमच्या सगळ्या नेत्यांसह आणि सहकाऱ्यांसह मनापासून स्वागत मॅडम आपण विक्रम